गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक व खंडणी विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत गांजा विक्री करणाऱ्या एका इसमाला गंगापूर गावातून अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून सुमारे एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा पाच किलो आठशे पाच ग्रॅम गांजा व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलीस अंमलदार तुळशीदास चौधरी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अनिल दत्तू गुंजाळ, वय सदोतीस, राहणार पेठ गल्ली, गंगापूर गाव, हा आपल्या घरी गांजा सदृश्य अंमली पदार्थ विक्री करत असल्याची त्यांना माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून अनिल गुंजाळ याला ताब्यात घेतले. त्याच्या घरझडतीत एकूण पाच किलो आठशे ग्रॅम वजनाचा एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा गांजा तसेच चिलीम व प्लास्टिक पिशव्या असा मुद्देमाल सापडला. त्याच्याविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करीत आहेत. Dainik Bhramar, नाशिक.